मगर हा पाण्यातील सर्वात क्रूर आणि निर्दयी सरपटणारा प्राणी मानला जातो. जर तुमचं नशीब बलवत्तर असेल तरच यातून तुम्ही वाचू शकाल. सध्या अशाच एका नशीबवान प्राण्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक झेब्रा कोणत्याही धोक्याशिवाय नदी पार करत आहे. झेब्रा नदीजवळ पोहोचताच कसलाही विचार न करता पाण्यातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तो निघून जात आहे. निघून जात असताना त्याचवेळी अचानक एक मोठी मगर त्याचा जबडा उघडून झेब्रावर झेप घेते. मात्र झेब्रा शांतपणे त्याच्याकडे दुर्लक्ष करत निघून जात आहे. शिकार हातून निसटल्याने मगर खूप निराश होते. काही वेळ आपली शिकार जाताना पाहते आणि पुन्हा एकदा पाण्याखाली निघून जाते. हा व्हायरल व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसायला येईल. पाहायला गेलं तर मगरीचं तोंड अगदी निराश झालं होतं. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.